नमस्कार मित्रांनो, आपल्यासाठी आहे महत्त्वाचे तीन असे एक अपडेट. अपडेट जाणून घेण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर मागील वर्षी आर्थिक नुकसान झालेल्या कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार प्रमाणे द्यावयाच्या मदतीची कार्यपद्धती आज मंत्रालयात संबंधित अधिकाऱ्यांच्या समवेत बैठक घेऊन अंतिम करण्यात आली. याद्वारे सुमारे एक्क्याण्णव लाख हेक्टरवरील त्र्याऐंशी लाख शेतकऱ्यांना चार हजार एकशे ब्याण्णव कोटी अनुदान वितरित केले जाईल. या अनुदानाचे वितरण देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच्या हस्ते करण्याचे नियोजन केले जात आहे. तत्पूर्वी याबाबतच्या सर्व तांत्रिक बाबी पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, विदर्भातील संत्रा व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण व नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसान भरपाईपोटी शासनाने निर्गमित केलेला निधी वितरित करण्यासंदर्भात आज मंत्रालयात संपन्न झालेल्या बैठकीत नुकसान भरपाई निधी सर्व प्रक्रिया पूर्ण करून तातडीने वितरित करण्याचे निर्देश देखील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विभागाला दिले आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी वीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्राला भेट देणार आहे, म्हणजेच उद्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी वीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील वर्ध्याला भेट देणार आहेत. सकाळी साडे अकराच्या सुमारास ते पी एम विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीच्या कालखंडात केलेल्या प्रगतीला अधोरेखित करण्यासाठी आयोजित केलेल्या राष्ट्रीय पी एम विश्वकर्मा कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान पी एम विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र आणि कर्ज वितरित करतील. या योजनेअंतर्गत कारागिरांना दिलेल्या प्रत्यक्ष पाठिंब्याचे प्रतीक म्हणून ते अठरा प्रकारच्या व्यापारातील अठरा लाभार्थ्यांना पी एम विश्वकर्मा अंतर्गत पतपुरवठा देखील वितरित करतील. तर मित्रांनो, उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात कापूस व सोयाबीनचे पैसे हे जमा होऊ शकतात, कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वीस सप्टेंबर म्हणजेच उद्या महाराष्ट्रातील वर्ध्याला भेट देणार आहेत आणि या निधीचे वितरण देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी आपल्या कृषी सहाय्यकाकडे आधार कार्ड व संमतीपत्र देण्यात आलेले आहे, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यात उद्यापासून कापूस व सोयाबीनचे पैसे हे जमा होऊ शकतात, असं पण एक अपडेट आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.